नमस्कार, सुप्रभात मित्रमंडळी. मी सध्या अशा परिसरात आलेलो आहे की ते निसर्गाच्या सान्निध्यात एवढ्या जवळ आहे आणि कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी कुठे आलो आहे याचा अंदाज येईल. जे ह्या परिसरात राहत आहेत त्यांना तर निश्चितच ओळखायला येईल. आणि अतिशय मस्त असं वारं सुटलेलं आहे आणि वाऱ्याचा आवाज किंवा नैसर्गिक पशुपक्ष्यांचा आवाज, या परिसरातल्या ज्या काही शेतजमिनी आहेत, इथं फिरणारे पशुपक्षी आहेत. तर आपल्याला हा जो आवाज येतोय तो आहे किंगफिशर, पण कावळा त्या ठिकाणी आल्यामुळं किंगफिशर उडून गेलेला आहे आणि या भागात मी आलेलो आहे. आणि हे ठिकाण कोणतं आहे हे आतापर्यंत कदाचित बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल, नसेल तरीही मी सांगणारच आहे. परंतु हा जो परिसर आहे तो शेतीनं आणि निसर्ग संपत्तीनं पूर्ण असा टचटचून भरलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा ह्या निसर्ग सुंदर वातावरणात मी आलेलो आहे आणि हे परिसराचं जे मोहक दृश्य आहे ते या ठिकाणी थांबायला किंवा बघायला फिरायला असं भुरळ पाडतं. तर अशा ठिकाणी आलेलो आहे आणि थोड्याच वेळात सांगणार आहे कुठे आलेलो आहे. सभोवतालचा जो परिसर आहे या ठिकाणी मी कॅमेरा फिरवतोय, वाऱ्याचा आवाज येतोय, परंतु माईक न लावता अगदी नैसर्गिकरित्या हा वाऱ्याचा पण आवाज यायला पाहिजे, इतरही आवाज यायला पाहिजे आणि म्हणून जाणून बुजून हा व्हिडिओ नैसर्गिक अशा आवाजातच घेतोय. आणि हे अतिशय असं नितांत सुंदर असं वातावरण आणि सकाळचे 8 वाजत आलेले आहेत आणि समोरच्या भागात जो परिसर दिसतोय, डोंगररांगा दिसत आहेत, त्या कोणत्या आहेत हे कदाचित बऱ्याच जणांनी ओळखलं असेलच. तर हा कावळ्याचाही मुक्त संचार समोरच्या बाजूला चालू आहे, तो झाडावर जाऊन बसलेला आहे समोरच्या, आणि समोरच्या बाजूला पेरणी चालू आहे. अर्थात त्या ठिकाणी जाऊन मी एक व्हिडिओ करणारच आहे. आणि मित्रमंडळी, समोरच्या बाजूला आहे जो दिसतोय तो लांबून मला दिसायला केंजळगड आणि समोरचा जो गड आहे तो सारखाच दिसतोय आणि हा आहे पांडवगड. म्हणजेच मी आहे वाईच्या जवळ आणि पसरणीच्या परिसरात, पसरणीच्या शेतात आमचे जे मित्र आहेत दादा NM Jadhav, तर त्यांच्या शेतात आलेलो आहे आणि त्या ठिकाणावरून हा व्हिडिओ मी बनवतोय. तर समोरच्या बाजूला बैलांची जी मशागत चालू आहे शेतीची, तर ती बैलांची कामं चालू आहेत. त्यामध्ये या अगोदर पेरणी झालेली आहे आणि पेरणी झाल्यानंतर पुढं त्या शेताची वखरणी किंवा कुळवणी चालू आहे आणि त्या ठिकाणी जाऊन सुद्धा एक आपण व्हिडिओ बनवणार आहे. परंतु जबरदस्त अशी खिल्लार बैलांची जोडी आहे आणि माझं लहानपण मला आठवलं. फक्त शेतातल्या कामापैकी पेरणीची कामं सोडली तर सगळीच कामं मी केलेली आहेत आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने करता येणारी सगळीच कामं मी अजूनही करतो. तर अशा या सुंदर परिसरात आजची सकाळ जी माझी आहे, रात्री आम्ही उशिरा 1 वाजता इथं पोहोचलो. या ठिकाणी काही झाडं लावून द्यायची आहेत आणि नंतर परत घरी निघायचं आहे. त्या अगोदर सकाळी उठल्यानंतर उशीर झालाच उठायला, पण उठल्यानंतर या भागात आल्यानंतर कसं दृश्य दिसते, ग्रामीण भागातलं जीवन कसं आहे, शेतात काम करणारी मंडळी काम कशी करतायत आणि हा सुंदर परिसर रेकॉर्ड करण्याशिवाय आपण स्वतःच्या मनाला थांबवू शकत नाही. परत एकदा समोरच्या बाजूने दिसणारा परिसर आपण यामध्ये रेकॉर्ड करतोय आणि हा जो पसरणी घाटातला जो परिसर आहे तो आपण परत एकदा चित्रीकरण करतोय. आणि समोरच्या बाजूनं वाईकडून येणारा जो रस्ता आहे तो आपल्याला या ठिकाणी झूम केल्यानंतर दिसू शकेल. तर हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून पाचगणीकडे जाणारी किंवा महाबळेश्वरकडे जाणारी की पुढे पोलादपूरकडे जाणारी जी वाहतूक आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसेल. आणि पक्ष्यांचे आवाज हे सतत सकाळच्या वेळेस कानावर येत आहेत. तर अशा ह्या अतिशय सुंदर परिसराचं चित्रीकरण करण्याचं भाग्य मला इथं काम असल्यामुळे आणि इकडं आल्यामुळं मिळालं. तर मुळात त्यांचेही आभार मानायलाच पाहिजेत. तर या ठिकाणी आज आम्ही रोपांची लागवड करून देणार आहेत आणि जमला तर त्याचाही व्हिडिओ बनवण्याचा विचार आहे. तर अशा ह्या सुंदर वातावरणात या ठिकाणी पेरणी झालेली आहे आणि तिफन बाहेरच्या बाजूला आणून सोडलेले आहे. या तिफणीच्या साहाय्याने आपण पेरणी करतो. आता ही जी आहे ती तिफन म्हणायच्या ऐवजी चौफन आहे, कारण या ठिकाणी आपल्याला 4 फन बघायला दिसत आहेत आणि हे पूर्ण लोखंडी आहे. अगोदर हे सगळं लाकडी असायचं. आणि आतल्या बाजूला जे मशागतीचं काम चालू आहे ते पेरणीनंतर या शेताची वखरणी किंवा कुळवणी केली जाते. आणि या ठिकाणी पेरणी झाल्यानंतर हा जो परिसर दिसतोय तोही दाखवतोय मी. वरून डोंगर उतारावरून ढग वाहत येताना दिसत आहेत आणि समोरच्या बाजूला ही बैलजोडी जे काम चालू आहे ते वखरणीचं किंवा कुळवणीचं काम चालू आहे. आणि खिलार बैलांची जोडी अतिशय जबरदस्त आहे. ह्यांची नावं काय आहेत भाऊ?
चतुर आणि सोन्या.
सोन्या कुठला आहे?
यो.
डाव्या बाजूचा आणि चतुर उजव्या बाजूचा.
हा. हा.
आणि तुमचं नाव?
प्रशांत.
प्रशांत.
हा.
आणि ही बारका?
बारका सोन्या.
ही बारका सोन्याच आहे का?
हो, त्याच सांगतोय मी, सोन्या नावे.
हा, मग ह्याचं काय आहे बैलांची ना?
त्याचं आहे ना चतुर आहे आणि याचं पण सोन्या आहे.
हा. सोन्या म्हणजे ह्याचं पण सोन्या आणि ह्याचं पण सोन्या, म्हणजे दोन सोने एकत्र आले.
हा, हो. हो.
बर बर बर. मग आता ह्यात काय पेरलंय सांगू शकता काय?
भिनू.
भुईमुग पेरलाय.
हा, आणि घेवडा.
घेवडा आणि भुईमुग पेरलेला आहे.
हा.
तर या ठिकाणी भुईमुगाची आणि घेवड्याची पेरणी झालेली आहे. तुझं नाव काय रे?
सांग की सांगते.
सांग की सोन्या, तुझं नाव. शाळेत जातो का नाही? सोन्याला अजून पुढे चाललेलं आहे, पळत चाललेलं आहे. त्याला फक्त अवतावर बसायला बरं वाटतंय.
हा हा, तसंच तसंच. हा,
हा, ह्याला कुळवणी म्हणायचं का वखरणी म्हणायचं, काय म्हणायचं?
कुळावणी.
कुळवणी. बर बर बर.
हा, आणि ती पाबार.
ती पाभर, बरोबर आहे की पाभर ती पण म्हणतो ती.
हा, बस.
ठीक आहे. ए बस रे बस सोन्या.
अरे बस की, अरे फोटो काढते ना तुझा. ए
हा, तर सोन्या बसलाय
बस. चल चल, सॉरी.
कुळवावरती आणि ही जोडी पुढं चाललेली आहे. आणि ही जोडी कशी दिसते हे आपल्याला पाठीमागच्या बाजूने बघायला मिळेल आणि पुढच्या बाजूनं आपण ती वळून आल्यानंतर किंवा वळल्यानंतर परत हा व्हिडिओ कंटिन्यू ठेवणार आहे आणि त्यांचा व्हिडिओ आपण घेतोय. तर ही असणारी या भागातली पसरणी भागातली जी बैलांची जबरदस्त जोडी आहे ती आपण या ठिकाणी रेकॉर्ड करतोय. आणि ही जी जोडी जी आहे ती समोरच्या बाजूला वळून यायला लागलेली आहे आणि हा आपण व्हिडिओ त्यांचा घेतलेला आहे. तर असं हे जे काम चालू आहे तर या कामाचा आपण व्हिडिओ, कारण मला ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा ही परिस्थिती हे जे वास्तव बघितल्यानंतर माझ्या लहानपणाची आठवण झाली. आम्ही लहानपणापासूनच जनावरांमध्ये वावरलेलो आहोत आणि म्हणून आत्ता आमच्याकडे फक्त खिलार गाय आणि तिचे एक कालवड आहे. पण जनावरांविषयी असणारं प्रेम कमी झालेलं नाही, बैलजोड्या कमी झाल्या. आमच्याकडे अगदी सहा सहा बैलजोड्या होत्या आणि 12 बैली नांगरसुद्धा लहानपणी चाललेला बघायचा. जी आजची नांगरट जी आहे ती ट्रॅक्टरनं केली जाते, तर ट्रॅक्टरच्या ऐवजी त्यावेळेस बैलांचा वापर व्हायचा खोल नांगरटीसाठी. आणि मग 2 बैली नांगर, 4 बैली, 6 बैली आणि 12 बैली नांगरसुद्धा असायचे. तर असं हे अतिशय जबरदस्त वातावरण. आणि हा व्हिडिओ मी ही बैलजोडी पुढं आली का इथं थांबवणार आहे आणि माझ्या माझ्या कामाला जाणार आहे. तर ह्यांच्याविषयी असलेलं जे एक नेहमीच असणारं आकर्षण, अट्रॅक्शन किंवा प्रेम हे असंच आयुष्यभर आपल्याला राहणार आहे. आणि त्यांचं काम चालू आहे. तर आहे या परिस्थिती सोडून आपण आपल्या कामासाठी निघतोय. या कुळवणीच्या कामाला रासनी किंवा रासन असा सुद्धा दुसरा शब्द आहे. तर त्यांचं ते रासनीचं काम चालू आहे.